त्यांनी कुठला संघर्ष केला, कशासाठी काढतात ते यात्रा? असं आहे, रोहित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे पवार साहेबांचा जो त्या भागातला, त्यांचं समर्थन नाही. रोहित पवारांना जर ते समर्थन असतं तर त्यांच्या यात्रेमध्ये तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे झेंडे दिसले असते. वेगळं काहीतरी घेऊन जायचं आणि प्रसिद्धी करायची, या पलीकडे रोहित पवारांचं त्यामध्ये काही इंटेन्शन असेल मला वाटत नाही. आयुष्यात ज्या व्यक्तीला कधी संघर्ष करण्याचंच काम पडलं नाही, तुम्ही संघर्ष यात्रा म्हणूच नका. ते बालमित्र मंडळ घेऊन निघालेलं एक मंडळ आहे, त्याच्यामुळे ते यात्रेला काही लोकांच्या नजरेत कवळीची किंमत नाही.
बालमित्र मंडळामध्ये कोणाचा समावेश आहे असं वाटतंय तुम्हाला?
सर्वच बालच आहेत ना सगळे, छोटे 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 सगळे बालमंडळ आहेत आणि त्यांना आता अजितदादा व्हायचं आहे, त्याच्यामुळे बालमंडळाची फौज घेऊन ते चाललेत.
बालमित्र संघटनेचा अध्यक्ष कोण वाटतं?
बालमित्र संघटनेचे अध्यक्ष रोहित पवार.
महाराष्ट्रातील एक बाजारू विचारवंत म्हणून ज्याची ख्याती आहे, एक धंदेवाईक व्याख्याता म्हणून ज्याची ख्याती आहे, जो एक मिमिक्री करतो, जो एक फक्त शेरो शायरी कुठंतरी म्हणी वाक्प्रचार वापरतो आणि भाषणबाजी करतो आणि ज्याला विधान परिषदेमध्ये अजितदादा मित्रमंडळाचा एक लाभार्थी म्हणून समजलं जातं, त्या अमोल मिटकरीने युवा आमदार जे स्वतःच्या हिमतीवर या महाराष्ट्रामध्ये समस्त तरुणांचे, सर्व जाती धर्मातील तरुणांचे प्रश्न घेऊन युवा संघर्ष यात्रा काढली, 800 किलोमीटर पायी चालण्याचा एक विक्रम या महाराष्ट्रातला केलेला आहे आणि जनतेचे प्रश्न घेऊन, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लढणाऱ्या एका युवा आमदाराला जो स्वतःच्या हिमतीवर चालतोय आणि त्यांच्यासोबत स्वयंस्फूर्तीने आमच्यासारखे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले, हजारो लोकांनी त्याचं यात्रेमध्ये स्वागत केलं, त्या यात्रेवर टीका करण्याचा निर्लज्जपणा अमोल मिटकरीने करू नये. कारण अमोल मिटकरीच्या ताब्यामध्ये स्वतःची ग्रामपंचायत सुद्धा नाही, जिल्हा परिषदला सुद्धा हा माणूस निवडून येऊ शकत नाही. त्याने कुठंतरी अजितदादा मित्रमंडळाचा एक लाभार्थी घटक म्हणून महाराष्ट्रामध्ये वावरत असताना चाटुगिरी बंद करावी आणि कुठंतरी एक वैचारिक सिद्धांत स्वतःचे फुले शाहू आंबेडकर विचार मानणाऱ्या माणसाला स्वतःला घोषित करणाऱ्या माणसाने कुठेतरी हेडगेवार गोळवलकर किंवा गोडसेच्या पंक्तीला जाऊन बसलेल्या माणसाने आता फक्त मम म्हणावं एवढीच त्याच्याकडनं अपेक्षा आहे. त्यांनी युवा आमदार रोहितदादा पवार यांच्यावर टीका करण्याचं धाडस करू नये.